गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्या राधानगरी येथील युवकाला वैभववाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सागर अशोक थोरवत, वय 42, राहणार कासारवाडा, राधानगरी असे या युवकाचे नाव आहे. वैभववाडी पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी ही कारवाई सोमवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास भुईबावडा घाटात केली आहे.
भुईबावडा घाट मार्गातून गुरांची अवैध वाहतूक होत असल्याची खबर पोलिसांना मिळाली. वैभववाडी पोलिसांनी भुईबावडा घाटात नाकाबंदी केली. तपासणी करीत असताना एक टेम्पो MH 09 M 7227 तेथे आला. या टेम्पोतून दोन खिल्लारी जातीचे बैल असल्याचे पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी तो टेम्पो ताब्यात घेतला. टेम्पोत 20,000 रुपये किमतीचे दोन बैल होते. सागर अशोक थोरवत हा युवक कोल्हापूरकडे घेऊन निघाला होता. पोलिसांनी दोन बैल व टेम्पो ताब्यात घेतला. थोरवत यांच्यावर गुरांची अवैध वाहतूक प्रकरणी गुन्हा नोंद केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन पाटील, हरीश जायभाय, रणजित दबडे, रघुनाथ जांभळे यांनी केली आहे. जप्त केलेले बैल खांबाळे येथील गोशाळेमध्ये देखभालीसाठी ठेवण्यात आले आहेत. घटनेचा अधिक तपास वैभववाडी पोलीस करत आहेत.